छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Ladgaon आणि हिवरा येथील grampanchayatadhikari Nanasaheb Yashwantrao Chavan यांना सन 2021 ते 22 या वर्षासाठी आदर्श grampanchayatadhikari पुरस्कार जाहीर झालाय. कन्नड तालुक्यातील पिंपरखेडा, नांदारपूर आणि नाचनवेल या गावामध्ये त्यांनी शासनाच्या विविध योजना अत्यंत आदर्श आणि पारदर्शकपणे राबवल्याबद्दल महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाने त्यांच्या प्रभावी कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार घोषित केलाय. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल विविध क्षेत्रातील पदाधिकारी, ग्रामस्थ आणि पत्रकार बांधवांनी त्यांचं अभिनंदन केले. त्यांचा भव्य सत्कारही यावेळी करण्यात आला. यावेळी पत्रकारांशी बोलताना नानासाहेब चव्हाण यांनी सांगितले की कार्यरत असलेल्या गावांमध्ये मिळालेल्या वेळेत त्यांनी उल्लेखनीय आणि प्रभावी कार्य केले. तसेच जनतेचे सहकार्य आणि एकोपा असल्यास कोणतेही गाव आदर्श होऊ शकते, हेच उद्दिष्ट समोर ठेवून आपण गेल्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे कार्य करत असल्याचंही मत त्यांनी व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
मी नानासाहेब यशवंतराव चव्हाण, grampanchayatadhikari Ladgaon Hivra. काल मला राज्य शासनाचा राज्यस्तरीय आदर्श grampanchayatadhikari म्हणून पुरस्कार जाहीर झालेला असून हा पुरस्कार मला grampanchayat Pimparkheda, Nachanvel, Nadarpur या ठिकाणी शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे अंमलबजावणी केल्यामुळे जाहीर झालेला आहे. हा पुरस्कार मला महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत देण्यात येत असून सदर पुरस्कार मिळण्यासाठी मला grampanchayat Pimparkheda येथील सर्व कार्यकारी मंडळ, लोकप्रतिनिधी, तरुण मंडळ तसेच पत्रकार बांधव, मित्रमंडळी, वरिष्ठ अधिकारी यांचे सर्वांचे मार्गदर्शन मिळालेले असल्यानेच मला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. व Ladgaon Hivra देखील आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सक्रिय सहभाग घेतलेला असून या ग्रामपंचायतीला देखील नक्कीच आम्हाला पुरस्कार मिळेल. सर्वांच्या सहकार्याने व मदतीने हा पुरस्कार देखील आम्हाला मिळण्याचा मानस आम्ही केलेला आहे. या कार्यकाळात ज्यांचे ज्यांचे मला सहकार्य लाभले त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अकोट.